हाय, गुड इव्हनिंग. कशा आहे सर्वजण? मज्जेत? मी पण मज्जेत. तुम्ही म्हणाल की नेहमी ताई गुड इव्हनिंग गुड मॉर्निंग म्हणतात, आज गुड इव्हनिंग म्हटलं कारण की आज संध्याकाळचे किती वाजले? हां, 6:30 वाजून गेलेले आहेत. आणि मी रोज माझी येण्याची वेळ असते 7:30, 6:45, म्हणजे 7:15, 7:30. पण आज मी जराशी काळजीने आली, पटकन आली. आणि तुम्हाला माहीत आहे दाजी हरवले होते, सापडलेसुद्धा. आणि घरी आली मी. घरी आल्यानंतर बघा सर्व दारामध्ये आता पाणीच पाणी आहे, जिकडं तिकडं पाणी सुरू आहे. आणि पाणी हे वरचं ढगातलं सुरू आहे काय, पण नळ काही आले नाही. आज 8 दिवस झालेले आहेत आमच्याकडे पाणीच नाही आलं. म्हणजे पाईपलाईन फुटली का काय माहिती, काही माहिती नाही. दाजीचे कपडे पण धुवायचे राहिले, दीदीचे कपडे धुवायचे राहिले. सर्व पाणी खाली खाली झालेलं आहे. आणि दाजीनी ॲक्वाची कॅन भरून आणली आज, कारण की प्यायचं पाणी आहे ना ते 2-3 दिवसाआधीचं होतं, म्हणून मग मी ते पाणी सर्व फेकून दिलं घरातलं, कारण की मग ते प्यायचं असं वाटत नव्हतं म्हणून. आणि पियाचे भांडे घासून ठेवलेले आहे सर्व, गुंड भरणे सर्व सर्व, आणि पाणीच नाही आहे. आज 8 दिवस होऊ राहिले मी घरी येऊन, नाही काही तर 5-6 दिवस तर नक्कीच झाले, पण नळ काही आलेले नाही आहेत. खूप कठीण परिस्थिती आहे आणि वरचा पाऊस सुरू आहे. 3 दिवस झाले रेग्युलर पाऊस सुरूच आहे. हँडपंप म्हणजे हापशीवरून आणलेला एक गुण भरून, आणि प्यायसाठी ॲक्वाची कॅन आणली. बाई हे पाण्यात टाकून दे, ह्याच्यावर ग्लासवर पाण्यात. बघू आता कधी येतात नळ. आणि बेड हा बाहेर घेतला होता, घरात घेतला. हां हां हो. आणि दाजी आलेले आहेत बघा. ऐ हाय तरी म्हणा सगळ्याले, थांब जा. तर बघितलं तुम्ही, दाजी घरी आलेले आहेत. हरवले होते दाजी, <laughs> कुठं गेले ते पाकिस्तानात तर न सांगता. काळजी लागली होती सर्वांनाच, घरातल्यांना, त्यांच्या आईवडिलांना, मला, मुलांना, सर्वांना काळजी लागली होती. कुठं गेले बापा, फोन नाही उचलू राहिले, काही नाही. आणि आता घरी आले, 2 दिवस झाले. त्यांना म्हणत आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये या या, पण काही येत नाही, काही नाही. कारण की म्हणतात नको, उद्या परवा येणार, तब्येत खराब झालेली आहे, चेहरा खूप खराब झाला वगैरे वगैरे. म्हणून म्हटलं बरं. तर आता तुम्हाला शॉर्टमध्ये त्यांनी फक्त म्हणजे काय म्हणतात तर या 2-3 मिनटाचा व्हिडिओ बनवला ना मी ब्लॉग, याच्यामध्ये फक्त हाय असं केलं बस. <laughs> येतील येतील उद्या परवा नक्की येतील. चला तर मग आज माझा हा ब्लॉग बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा आम्हाला. आणि घराचे कामं राहिलेले आहेत बघा, हे कलरच्या बकेटा गिकेटा सर्व वरती ठेवल्या मी. हे इकडनं पण आहेत आणि इकडनं पण आहेत.
हळदी टाकून. दीदी किचनमधून बघत आहे. <laughs> आणि सर्व कामं राहिले घरचे, खालती इथं हे करायचं होतं ते पण राहून गेलं. आणि परेशान झाली मी, 2 दिवस झाले नळ नाही आहे तर, कारण की दाजी एकटेच हापशीचं पाणी आणत आहे आणि मी काही आणू शकत नाही, कारण की माझा हा हात आहे ना, हा हात फ्रॅक्चर झालेला आहे, त्यामुळे मला गुंड वगैरे काही घेता येत नाही असा कडेवरती, आणि मी घेत पण नाही, दाजी घेऊ देत पण नाही, नको राहू दे म्हणतात, तू पुन्हा दवाखान्याचा खर्च काढशील म्हणून काही जाऊ देत नाही मला हापशीवरती ना काही नाही, हँडपंपवरती. तुमच्याकडे काय म्हणतात हापशीला? आमच्याकडे हापशी म्हणतात, म्हणजे हँडपंप. <laughs> तुमच्याकडे काय मग वेगळं काही म्हणत असतील तर आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आणि प्यायचे भांडे पूर्ण घासून ठेवलेले आहेत धुवून धावून, की आता नळ जर आले तर धुवून धावून फक्त भरायचं काम आहे, पण नळ काही आलेले नाही आहेत. आणि बाहेर सर्व ओलं ओलं चिकट चिकट झालेलं आहे सर्व रस्ता, गल्ले आहे ते, जावं बी नाही वाटत बाहेर, पाय पण नाही टाकावं, कारण की 2 दिवस झाले भरपूर पाऊस सुरू आहे, आभाळ गच्च आलेला आहे आता पण. आणि आज मला ब्लॉग काढायला असा वेळ मिळाला की चला मी म्हटलं 2-3 मिनटाचं काहीतरी बोलावं सर्वांशी, कारण की आज पटकन आली, उद्याची आहे आखाडी म्हणून, म्हणजे ते म्हणतात ना पहिल्या आखाडीला जात असतात उन्हाळ्यात लग्न झालेल्या मुली, ती आखाडी आहे उद्याची, पावसाळ्यात येत असते ते. आणि म्हणून आज जराशी काळजीनं घरी आली, पटकन घरी आली. आणि तरीसुद्धा आम्हाला उद्या सुट्टी नाही आहे, उद्या आहे 12वीची टेस्ट, म्हणजे नेटवाल्यांची टेस्ट आहे उद्या, आठवडाभरात जे शिकवलेलं असते ते टेस्ट आहे उद्या मुलांची, उद्या पुन्हा जावं लागते. म्हटलं चला आज घरी आलो पटकन तर थोडंसं काहीतरी बोलावं तुमच्याशी सर्वांशी. तर.